श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. घरात बरकत येण्यासाठी रोज करा ह्या दहा उपायांपैकी एक उपाय. लक्ष्मी धावत तुमच्या घरी नक्की येईल. फक्त हे उपाय नियमित करा. घरात रोज कापूर जाळत असाल तर मोहरीच्या तेलाचा दिवा उंबरठ्यावर लावायचा. सायंकाळी घर झाडून काढल्याने अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्तीही वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार कधीकधी घरातील नकारात्मक ऊर्जेच्या अतिरेकामुळे किंवा देव देवी पितर म्हणजे पितृ यांच्या अशुभ प्रभावामुळे, त्यांच्या आशीर्वादाच्या अभावामुळे शारीरिक, मानसिक व आर्थिक कौटुंबिक समस्यांना तोंड द्यावे लागते आणि त्यामुळे कामे पूर्ण होता होता राहतात आणि कामे बिघडतात. या अडचणींवर उपाय म्हणून आपण या उपायांचा अवलंब करू शकतो. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात, जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. याने सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते, मानसन्मान मिळतो. घरात बरकत येण्यासाठी आणि देवतांच्या कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज काय करावे ते जाणून आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, कोणत्या अशा दहा गोष्टी केल्या पाहिजेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी लक्ष्मी त्याआधी तुमच्या घरात किंवा तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हवा असेल तर पुन्हा सांगते, नक्की चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पहिला उपाय, कोणत्याही शुभ किंवा अशुभ कार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. घरामध्ये कोणतेही शुभ कार्य, पूजा विधी करताना कापूर जाळल्याने वास्तुदोषांसह नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते आणि व्यक्तींना आजारी असो किंवा कोणीही असो त्यांना आराम मिळतो. त्यामुळे आठवड्यातून एकदा घरात कापूर जाळलाच पाहिजे. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होते. निसर्गाचा नियम आहे, तुम्ही जे काही दान कराल ते तुमच्या चांगल्या कर्माचं फळ म्हणून तुम्हाला ते दुप्पट दुप्पट परत मिळेल. जर तुम्ही पैसे किंवा अन्न धान्य फक्त साठवून ठेवले तर ते निसटत राहील, कमी होत राहील. दान धर्मातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान होय. खालील उपाय केल्याने घरातील अन्नधान्याचे भंडार हे भरलेले राहील, कधीही कमी पडणार नाही. दुसरा उपाय, संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाच्या दिव्यात दोन लवंगा जाळून टाका. आपण इच्छित असल्यास हे रोज करावे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूस दररोज दिवा लावत जा. या उपायाने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि पैसे आणि धनाचा ओघ आपल्या घराकडे वाढत राहतो आणि सोबतच देवी देवतांसोबतच पितरांचाही आशीर्वाद आपणास मिळतो, ज्यामुळे घरावर देवतांची कृपादृष्टी राहते. जेव्हा तुम्ही घरी भाकरी बनवता तेव्हा गरम तव्यावर थोडे दूध शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. तसेच पहिली भाकरी गायीला चारा. या भाकरीमध्ये थोडं थोडासा गूळ किंवा साखर ठेवा. या भाकरीवरती साखर किंवा गूळ ठेवा. दररोज पक्ष्यांना दाणे खायला द्या. त्याच प्र यामुळे काय होते, कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर घरामध्ये मारू नये. असे मानले जाते की अने असे केल्याने लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि अवलक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते आणि जेव्हा अवलक्ष्मी घरामध्ये येते तेव्हा ती गरिबीच घेऊन येते. तीन नंबर, जेवणाचे ताट नेहमी चटई किंवा टेबलावर आदराने ठेवा. जेवणाचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात उरलेले खरकटे अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर ताट कधीही स्वयंपाकघरात तसेच खरकटे ताट पलंग किंवा टेबलाखाली ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची भांडी रिकामी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवांचे आवाहन करा, अवश्य करा. देवांची एकतरी अभंग किंवा प्रार्थना बोला. जेवताना जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. कुटुंबातील सदस्यांसोबत बसून जेवण करा. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्रीच्या वेळी तांदूळ, दही आणि सात सात्विक जेवण केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. सॉरी सत्त्विक जेवण केल्याने म्हणून समृद्धी म्हणून आपल्याला जेवण करताना नेहमी आदराने आणि व्यवस्थित असं सकारात्मकतेने जेवण करायचे आहे. रात्रीच्या वेळी घरात अन्न हां जेवण करायचे आहे. कुटुंबातील सदस्याबरोबर वादविवाद जेवताना करायचा नाही. नेहमी हसतमुखाने जेवण वाढायचे आहे. कधीही रागवून वादविवाद करून जेवण करायचे नाही.
असे केल्याने लक्ष्मी मातेचा, अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो, अनादर होतो. म्हणून समृद्धी मिळवू इच्छिणाऱ्यांनी आणि आर्थिक अडचणींचा सामना करा करणाऱ्यांनी जेवण करताना शक्यतो ह्या गोष्टी टाळाव्यात. आपण नेहमी शांत राहून जेवण करावे. गाय, ब्राह्मण आणि अग्नीला कधीही आपल्या पायांनी स्पर्श करू नका. चार, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी प्रदोष दोष काळामध्ये सहा वाजता कधीही झाडू घरामध्ये मारू नका, हे अवश्य टाळा. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणत्याही पाहुण्याला दिसू शकत नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे सर्व चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि उत्तर पश्चिम कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवा. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक प्रगतीसाठी वाईट असते. हे ते वापरल्यानंतर एखाद्या कापडाने ते कोरडे करण्याचा प्रयत्न करा. दक्षिण आणि प पश्चिम दिशा रिकामी ठेवल्याने करिअरमध्ये स्थिरतेसाठी शुभ नाही, म्हणून ही दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, तपकिरी आणि जांभळा रंग वापरा. घरामध्ये फरशी, भिंती किंवा छताला तडे पडून देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. पाच नंबर, घरातील स्त्रीचा आदर करा. जर तुमचा शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर पाय दक्षिणेकडे ठेवून झोपू नका. वारंवार थुंकण्याची, शिंकण्याची किंवा खोकण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरवू नका. आपले नखे आणि केस वेळच्या वेळी स्वच्छ करा. सहा नंबर, घरात पूजेची खोली नसेल तर कोणतेही लाल किताबात किंवा पुस्तकात सांगितल्याप्रमाणे घरात देवघर बनवा. कारण एखाद्याच्या कुंडलीनुसार घरात पूजा कक्ष ठेवणे हानिकारक आहे. कोणत्याही देव किंवा देवीच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरात ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देव किंवा देवतांच्या मूर्ती किंवा चित्रे लावू नका. कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे एकमेकांसमोर येतील. कोपऱ्यात कधीही देवदेवतांची चित्रे लावू नका, अन्यथा कोर्ट केसेसमध्ये अडकण्याची दाट शक्यता असते असे सांगितले जाते. तिजोरीत हळदीच्या काही गुठळ्या पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवा. म्हणजे जी ओली हळद आहे तिची पोटली करून तिजोरीमध्ये ठेवा. तसेच काही चांदी आणि तांबे इत्यादीची नाणेही ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करा आणि तिजोरीत ठेवा. तुम्ही चंदनाच्या काड्या किंवा अगरबत्तीचे पाकिटही ठेवू शकता, जेणेकरून त्यात सुगंध कायम राहील. घरातील देवी देवतांना फुले अर्पण करता ती किंवा हार चुकल्यानंतर ही त्यांचे निर्माल्य घरात ठेवणे हे अशुभ ऊर्जा आकर्षित करतात. निगेटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये यातून पसरली जाते.
सात नंबर, संध्याकाळी नकारात्मक शक्ती मोठ्या प्रमाणात सकारात्मक आणि बलवान होतात. या काळात खालील गोष्टी टाळाव्यात. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असभ्य व असत्य बोलणे, क्रोध करणे, शिव्या श्राप देणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदमंत्रांचे पठण करणे, शुभ कार्य करणे, दारात उभे राहणे. वरील नियमांचे पालन करत नसताना देवाचा आशीर्वाद कधीच मिळत नाही. व्यक्तीला अनेक प्रकारच्या संकटांनी घेरले जाते. जिथे दारू पिणे, महिलांचा अपमान करणे, सूडबुद्धीने वागणे, बेमाप अन्न खाणे आणि अनैतिक कामांना महत्त्व देणे यामुळे त्यांचा पैसा केवळ रुग्णालये, तुरुंग आणि मानसिक आश्रयस्थानां आश्रयस्थानांमध्ये खर्च केला जातो. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वात आधी हनुमानजींकडे, मारुतीरायांकडे आपल्या पापांची क्षमा मागितल्यानंतर दररोज हनुमान चालिसा वाचून पाच मंगळवारी वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावा आणि हनुमान मंदिरात जाऊन अर्पण करा. जर हनुमान महाराजांचा आशीर्वाद लाभला तर प्रथम तुमचे घर आणि ग्रहांची स्थिती सुधारेल आणि नंतर धनप्राप्तीचा मार्ग खुला होईल. आठ नंबर, घरातील वस्तू वास्तूनुसार ठेवा आणि दररोज घराची स्वच्छता करा आणि दररोज उंबरठ्याची पूजा करा. घराबाहेर अंगणात गंगाजल शिंपडा आणि दरवाजावर स्वस्तिक बनवा आणि कुंकुम आणि हळद घाला. दिव्या दिव्या दिव्याने आरती करा. याबरोबरच रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरातील वातावरण सुगंधित करावे. जे लोक दररोज दाराची उंबरठ्याची पूजा करतात, दारावर तुपाचा दिवा लावतात, त्यांच्या घरात लक्ष्मी मातेचा वास कायम राहतो. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अक्षदा अर्पण करा. घरात लक्ष्मीचे आगमन नेहमी होईल. नऊ नंबर, पिंपळाच्या झाडात देवांचा वास असतो. पिंपळाची पूजा शनिवारीच करावी. काळे तीळ पिंपळाच्या झाडात कच्चे दूध शनिवारी घालावे. चांदीच्या भांड्यात पाणी, मध, गूळ अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दर शनिवारी असेच करत राहा, त्यामुळे हळूहळू दुर्दैव दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा, मग घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. हे तुम्हाला प्रगतीचे मार्ग मोकळा करेल आणि प्रत्येक वाईट वेळ दूर करण्यास मदत होईल. श्री महालक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कपाळावर शुद्ध कुंकू टिळक लावावे. आर्थिक लाभाची बातमी नक्कीच मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापूर ठेवा. कापूर हा अतिशय सुवासिक पदार्थ असून तो जाळल्याने वातावरण सुगंधित होते. कापूर जाळून देवदोष व्रत ते पूर्वजांच्या दुष्टपणापासून मुक्त होतो. म्हणजे आपल्याला जे पितृदोष लागलेले आहे त्या पितृदोषातून आपली मुक्ती होते कापूर जाळल्यामुळे. दहा नंबर, लक्ष्मी आणि कुबेरदेव यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये तीन लाल नाणी ठेवा. ही तीन नाणी रिबनने बांधूनही लटकवू शकता. असे केल्याने भाग्य वाढते आणि प्रत्येक त्रासातून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशांची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख, शांती, समाधान लाभते. आपली इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. घरात मंगल कलशाची स्थापना केल्याने धन समृद्धी येते आणि त्यासाठी कलशात तांब्याचे नाणेही टाकावे लागते. आणि अशा प्रकारे जर तुम्ही कलशाची रोज नित्यनियमाने जर पूजा जर केली तर तुमच्या घरामध्ये धनाची, लक्ष्मी मातेची कधीही कमतरता भासत नाही. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर रूपाने वास करते आणि घरामध्ये जी काही अवलक्ष्मी आहे ती दूर जाण्यास मदत होते. पहा, कापूर हा पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करतो, निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम करतो. जी काही काळी बाधा आहे, वाईट शक्ती आहे ती घरातून दूर करण्यासाठी कापराला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जर तुम्ही कापूर जाळला, कापूर जाळून जर पूर्ण घरभर त्याची धुरी जर पसरवली तर तुमच्या घरातील कानाकोपऱ्यातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही बाधा आहे ती दूर होण्यास मदत होते. तुमच्या संसारामध्ये सुख, शांती, समाधान ला लाभण्यास मदत होते. जर तुमच्या मिस्टरांना कामधंदा लागत नसेल तरीही तो लागण्यास मदत होतो. त्याचप्रमाणे मुलांमधील चिडचिड, मुलांचे आजारपण, वृद्ध आई आई वडील असतील, आजी आजोबा असतील, सासू सासरे असतील, यांचे आजारपणे दूर होण्यास मदत होते. अशा प्रकारे तुम्हाला जे योग्य वाटतील ते उपाय तुम्ही निश्चित करावे आणि तुमच्या जीवनातही आनंद, सुख, समाधान नांदावे हीच स्वामींचरणी प्रार्थना. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.